श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मागच्या वर्षी गुरुपौर्णिमेच्या दिवशी ह्या ताईंच्या घरी माझी वास्तू व्हिजिट झाली होती. योगायोगाने त्या दिवशी गुरुपौर्णिमा होती म्हणून त्यांचीच अशी इच्छा होती की ह्याच दिवशी जर आलं तर आम्हाला खरंच खूप जास्त आनंद होईल आणि आम्ही त्यांच्या घरी वास्तू व्हिजिटसाठी गेलो. तर त्यांना जो अनुभव आला आहे तो त्यांनी मांडलेला आहे. मी ह्या ठिकाणी तुम्हाला वाचून दाखवतो. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सर, गेल्या वर्षी गुरुपौर्णिमेला तुम्ही आमच्या घरी आलात, फार बरे वाटले होते. साक्षात स्वामीच आमच्या घरी आले असे आम्हाला वाटले. त्या दिवसापासून आत्तापर्यंत आमच्या जीवनात फार सुंदर असे बदल घडलेले आहेत. हे सर्व तुम्ही दिलेल्या मार्गदर्शनामुळे. माझ्या मुलीला तिच्या मनासारखी नोकरी मिळाली. माझा मुलगा 12वीला चांगल्या मार्काने पास झाला. घरातील छोटे मोठे प्रॉब्लेम दूर झाले आणि सर्व काही छान चाललेले आहे. असंच तुमच्या आशीर्वादाने सदैव सावंत कुटुंबावर राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. रचना प्रभाकर सावंत. प्रत्येक स्त्रीला असं वाटतं की तिच्या घरामध्ये जे काही दुःख आहे हे वारंवार येऊ नये किंवा कुठल्याही प्रॉब्लेममध्ये कोणी फसू नये. घरामध्ये सुख समृद्धी नांदावी. जे पण आपण कष्टाने पैसे कमवून आणतो ते टिकावेत. मुलांचा अभ्यास चांगला व्हावा, त्यांचं ते वाईट वळणाला लागू नये, त्यांचं भविष्य भविष्य चांगलं व्हावं. अशा पद्धतीने नोकरी जर लागली तर ती त्यात पण प्रगती व्हावी, असं काही निर्मळ भावना असते. तशीच ह्या ताईंची होती. हे खरंच खूप कुटुंब चांगलं आहे. काही अडचणी सगळ्यांच्या आयुष्यात येत असतात, त्याप्रमाणे ह्यांच्याही आयुष्यात होत्या. ह्यांनी त्यावेळेला विचार केला की आता मी आमच्या घरात जर वास्तुदोष निवारण केलं तर आपल्याही आयुष्यात चांगलं घडेल आणि त्यांनी त्यावेळेला घेतला निर्णय आणि हा आलेला त्यांचा अनुभव तुम्ही पाहताय. प्रत्येकाने ह्या गोष्टीचा नीट विचार केला पाहिजे की आपण जर कुठल्या प्रॉब्लेममध्ये असू तर आपल्याला असं एखादं मार्गदर्शन असावं ज्याच्यामुळे जे प्रॉब्लेम आपण भोगतो ते आपल्या मुलांनी भोगू नये, त्यांचंही आयुष्य सुखाने जावं. म्हणून तुम्हीसुद्धा जर अशा काही प्रॉब्लेममध्ये असाल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये एक नंबर असेल, त्याच्यावरती तुम्ही एक व्हॉट्सअपला मेसेज करा किंवा कॉल करा आणि तुमची अपॉइंटमेंट बुक करा. त्यांना हा दिलेला मी एक अनुभव वाचला आणि त्यांना एक रिप्लायसुद्धा दिला. धन्यवाद. खूप सुंदर अनुभव आला आहे तुम्हाला. अत्यंत भावूक पद्धतीने तुम्ही लिहिलेले पत्र आहे. प्रत्येक महिलेला आपल्या घरात सुखसमृद्धी नांदावी, मुलांचं आयुष्य सुखात जावं अशी निर्मळ भावना असते. आज तुम्ही हा जो अनुभव आहे लिहिला, प्रचंड बदल तुमच्या आयुष्यात घडलेला दिसत आहे. तसेच तुम्ही आणि प्रभाकर सरांनी अनेकांना मार्गदर्शनासाठी माझ्यापर्यंत पोचवले. हे जे ईश्वरी कार्य आहे हे फार पुण्याचं काम तुम्ही केलात. याचं फळ सदैव तुमच्या पदरी पडो, तुमची मुलं सदैव सुखी राहो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. माझा हाच प्रयत्न नेहमी असतो की ज्यांच्या घरी मी व्हिजिट केली त्यांचं आयुष्य बदलावं आणि सुखी व्हावं. पुन्हा एकदा धन्यवाद आणि शुभ आशीर्वाद.
तुम्हा सर्वांच्या आयुष्यात असाच सुंदर फरक पडेल ह्याची मला खात्री आहे, कारण हे शास्त्र आहे ज्याच्यामुळे आपलं आयुष्य बदलतं आणि आपण भविष्यात जर का कुठल्या मोठ्या अडचणीत सापडणार असो किंवा मोठ्या त्रासाला सामोरं जाणं असो तर आपलं घरच एक अशी गोष्ट आहे जी आपल्याला ह्या गोष्टीतून वाचवू शकते आणि आपलंच नव्हे, आपल्या घरातील सर्व व्यक्तींचं सगळ्यांचं भलं करेल. कारण घर हे सुखसमृद्धीचं ठिकाण आहे. जर ते घर वास्तुशास्त्रानुसार साध्या पद्धतीने जरी बॅलन्स केलं तरीसुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये वारंवार चांगले चांगले अनुभव येत राहतात आणि तुम्हाला कशालाही कमी पडत नाही. जे आलं ते टिकतं तर टिकतंच, पण वरून आपल्या मुलांनाही त्याच्या भविष्यामध्ये त्या गोष्टींचा आधार होतो आणि त्यांचं प्रगतीच होत राहते. तुम्ही हा विचार नक्की करा, कारण हा जर विचार नकारात्मक दृष्टीने त्यांनी केला असता त्यावेळेला तर विचार करा हे त्यांच्या बाबतीत घडलं असतं का? मग तुम्हीसुद्धा हा जर विचार आता नाही केला तर भविष्यातसुद्धा तुम्ही आत्ताच आहे त्या प्रॉब्लेममध्येच जगणार. म्हणून कुठेतरी निर्णय घेतला पाहिजे आणि आयुष्य बदललं पाहिजे. धन्यवाद.